शरद पवार यांची उद्या सायंकाळी भोसरीच्या गाव जत्रा मैदानावर प्रचार सभा होणार आहे. भोसरी मतदारसंघातून अजित गव्हाणे, पिंपरीच्या सुलक्षणा शिलवंत आणि चिंचवडचे राहुल कलाटे या महाविकास आघाडी उमेदवारांसाठी ही एकमेव सभा आहे. 2009 पूर्वी बारामती लोकसभा मतदारसंघात पिंपरी चिंचवड शहराचा समावेश होता. त्यावेळी भोसरीतील पवार यांची सभा ठरलेली असे. राज्यातील सर्वात मोठ्या हवेली विधानसभा मतदारसंघात पिंपरी चिंचवड शहर होते. त्याही वेळी शरद पवार यांची भोसरीची सभा काय चमत्कार करणार याकडे लक्ष लागलेले असायचे. प्राध्यापक रामकृष्ण मोरे काँग्रेसचे उमेदवार होते आणि माजी आमदार ज्ञानेश्वर तथा माऊली लांडगेंनी बंडखोरी केली होती. शरद पवार आणि प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांचे राजकीय संबंध सर्वश्रुत होते. प्राध्यापक मोरे यांच्या भोसरीतील प्रचार सभेत साहेबांनी एकच गुगली टाकली. प्रचाराच्या समारोपाची सभा होती ती प्राध्यापक मोरे सरांची. मात्र साहेब सहज नव्हे तर जाणीवपूर्वक बोलून गेले. ते म्हणाले, माऊली तसा चांगला कार्यकर्ता आहे. भोसरीकरांना काय जायचा तो संदेश गेला आणि प्राध्यापक मोरे सरांचा टांगा निवडणुकीत पलटी झाला. केवळ भोसरीच्या एका सभेने हा चमत्कार केला. बारामती लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या विरोधात भाजपकडून डॉक्टर प्रतिभा लोखंडे उमेदवार असताना खुद्द देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची सुद्धा मोठी प्रचारसभा गाव जत्रा मैदानावरच झाली होती. इतिहास साक्ष देतो की ज्या ज्यावेळी साहेबांची भोसरीत प्रचारसभा होते त्या त्यावेळी साहेबांच्याच पारड्यातच बहुतांश मते पडली होती. साहेबांचा फोटो देवघरात ठेवणारे विलास लांडे एकदा महापौर, दोनदा आमदार झाले होते, ते सुद्धा केवळ आणि केवळ शरद पवार यांच्या डावपेचांमुळे. आता याच पठडीत अजित गव्हाणे यांच्यासाठी खुद्द शरद पवार सभा घेत आहेत. 4 वेळा नगरसेवक, एकदा स्थायी समिती अध्यक्ष असलेला एक अत्यंत सभ्य, सुसंस्कृत, मितभाषी सिव्हिल इंजिनियर म्हणून लोक गव्हाणे यांची तुलना करू लागलेत. शरद पवार यांच्यासारख्या पारखी नेत्याला भोसरीच्या खाणीतून पैलू पाडलेला हिरा गवसला. अशक्य ते शक्य झाल्याचे चित्र आहे. काल परवा आमदार महेश लांडगे यांची सटकली आणि ते बोलून गेले की राजकारण हा काही माझा पेशा नाही. 3 महिने मी खूप सहन केले, आता पुन्हा मूळचा महेश लांडगे आणायला लावू नका. मुळात तिथेच लांडगे हे अलगद गव्हाणे यांच्या ट्रॅपमध्ये अडकले आणि त्यांची गाडी घसरली. आमदार लांडगे यांची ती व्हिडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आणि स्पर्धेत नसताना गव्हाणे आता स्पर्धेत आले. आता शेवटचा घाव शरद पवार यांचा असेल, म्हणूनच शरद पवार यांची सभा खूप महत्त्वाची असेल. खरं तर विधानसभा निवडणुकीत जे मुद्दे प्रचारात जोमाने यायला पाहिजे ते तितक्या जोरकसपणे आले नाहीत. शहरात भाजप काळात झालेला प्रचंड मोठा भ्रष्टाचार हा सर्वात कळीचा मुद्दा होता. स्मार्ट सिटीच्या 5,000 कोटींच्या विविध कामात महापालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकार असा वाटा होता. भाजपच्या नेत्यांनी या वाहत्या गंगेत अक्षरशः हात धुवून घेतला. मग ते 24 तास पाणी पुरवठा, पवना जलवाहिनी, भामा आसखेड नदीवरचे मोठे मोठे पूल, उड्डाण पूल, सिमेंट रस्ते, झोपडपट्टी पुनर्वसन, सीसी कॅमेरे, ई क्लास रूम, भूमिगत केबल, अर्बन फुटपाथ, स्वच्छता अशी शेकडो कामे आहेत.
शहराची वाटणी करून वाटे घातले गेले. नेत्यांचेच मित्र, भाचे, पुतणे, काका, भाऊ, नाना यांच्या कंपन्यांनी अक्षरशः सगळीच कामे वाटून घेतली. तब्बल 50 ते 60% भ्रष्टाचार झाला. शिक्षक भरतीत 70 कोटी लुटले. भामा आसखेडमध्ये 30 कोटींची जादा दराची निविदा काढून लुटले. शीतलबागचा पादचारी पूल 70 लाखांचा तब्बल 7 कोटींनी केला आणि चाटून पुसून खाल्ले. एकाचीही चौकशी नाही की कारवाई नाही. ज्यांनी बोंब मारली त्यांना वाटेकरी केले आणि आवाज बंद केला. सर्वात सर्वात धक्कादायक प्रकार म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या सर्वात उंच पुतळ्याचे प्रकरण. जागा बदलतात 10-15 कोटींची लूट केली आणि चक्क 45 कोटीपर्यंत या स्मारकाचा खर्च गेला. दिघी रेड झोनचा परिसर म्हणजे अत्यंत धोकादायक क्षेत्र असताना तिथे भूखंड पाडून जागा विकल्या आणि लोकांना फसवले. प्राधिकरणाच्या मोकळ्या भूखंडावर ताबे मारले आणि गोदामे बांधून भाड्याने दिली. महापालिकेच्या आरक्षणातील भूखंडावर ताबे मारले आणि इमारती बांधल्या. चिखली येथे दत्ता साने यांच्या संकल्पनेतून 40 कोटी खर्च करून संतपीठ उभे केले. आजच्या पिढीतून तिथे प्रवचनकार, कीर्तनकार घडतील आणि समाज प्रबोधन करतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात खाजगी संस्थेमार्फत तिथे CBSE शाळेचे दुकान सुरू झाले. मूळची संतपीठ संकल्पनाच धुळीस मिळाली. या सर्वाला जबाबदार कोण यावर शरद पवार काय भाष्य करतात त्याकडे लक्ष आहे. साहेबांना राज्यात नव्हे तर केंद्रात जायचे होते. 1992 पासून शहराची सर्व सूत्र त्यांनी दादांच्या हातात सोपवली. पिंपरी चिंचवडची जहागिरी साहेबांना लाडके पुतणे म्हणून अजितदादांकडे दिली. दादांनी सुद्धा पूर्ण लक्ष दिले आणि 20 वर्षात या शहराचे कोटकल्याण केले. आता ED, CBI कारवाईमुळे दादांची मजबुरी झाली आणि ते भाजपच्या पंखाखाली गेले. थोडक्यात भाजपचे मांडलिक झाले. शरद पवार यांना तेच नको असल्याने या काका पुतण्यात संघर्षाची ठिणगी पडली. शहरातील बहुसंख्य दादा समर्थकांनी साहेबांच्या कंपूत जाणे पसंत केले. शहरात शरद पवार यांचा चाहता वर्ग मोठा आहे. जुने जाणते सोडा, नव्या पिढीलाही साहेबांचे मोठे आकर्षण आहे. शहरातील HA company बंद पडणार होती, ती कोणी वाचवली ते हजारो कामगार जाणतात. टाटा मोटर्स कंपनीला 188 एकर जागा दिली आणि जमशेदपूरला जाणारा इंडिका प्रकल्प शहरात झाला, तो सुद्धा केवळ शरद पवार यांच्या संबंधामुळे. हिंजवडीच्या माळावर संत तुकाराम सहकारी साखर कारखाना होणार होता, पण भूमिपूजन सोहळ्यातच तिथे IT park करणार असल्याचे सांगून पवार यांनी शहराला नवे जग दाखवले. हिंजवडी, तळवडे IT park ही पवार यांची देण. चाकण, तळेगाव, रांजणगाव MIDCची निर्मिती सुद्धा शरद पवार यांनी करवली. केंद्र सरकारकडे JNNURM आणि स्मार्ट सिटीमध्ये पिंपरी चिंचवड असावे यासाठी शरद पवार यांनी आग्रह धरला होता, म्हणून काम झाले असे खुद्द अजितदादाच सांगतात. अशा सर्व मुद्द्यांचा विचार केला तर शहराचे खरे पालक मालक शरद पवारच ठरतात. आता हे मालक भाडेकरूंना बाहेर काढतात का ते पाहायचे. म्हणूनच शरद पवार यांचे उद्याच्या सभेतील भाषण हे अनेक अर्थाने खूप खूप महत्त्वाचे असणार आहे.